नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटची मेगा भरती निघालेली होती. तर या मेगा भरतीतील धुळे विभागातील महत्त्वाचा अपडेट प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर ते काय आहे पत्र, त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. वनसंरक्षक प्रादेशिक धुळे यांचे कार्यालय. तर प्रादेशिक निवड समिती धुळे वन विभागातील सरळ सेवा पदभरती 2023 याचं प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे 28/1/2024ला. तर काय आहे आपण जाणून घेऊयात. वन विभागातील नामनिर्देशित कोट्यातील वनरक्षक या पदांकरिता ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे एकूण 120 पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेली गुणवत्ता यादीनुसार 45% व त्यापेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांची दिनांक 21/1/2024 ते 24/1/2024 या कालावधीत मूळ कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीत करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने कागदपत्रे पडताळणी व शारीरिक तपासणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. दुसरं, वनरक्षक गट क या पदाकरिता कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी दिनांक 1/2/2024 ते 3/2/2024 या दिवशी आयोजित करण्यात येत आहे. धाव चाचणीकरिता उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम वेळापत्रक यासोबत वनविभागाच्या संकेतस्थळ mahaforest.gov.in यावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. वेळापत्रकानुसार उमेदवारांनी धाव चाचणीसाठी विहित वेळेवर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. वेळेवर उपस्थित न झालेल्या किंवा गैरहजर उमेदवाराला पुनश्च संधी मिळण्याचा हक्क राहणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे मूळ कागदपत्राची व शारीरिक पात्रतेची पुनश्च सक्षम प्राधिकरणाकडून पडताळणी करण्याच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात पात्र केलेले आहे. त्यामुळे धाव चाचणीसाठी बोलाविले आहे म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क प्राप्त होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरलेली माहिती कागदपत्रे तपासणीचे दिनांकपर्यंत किरकोळ अद्ययावत दुरुस्ती करण्यात आलेली वगळून चुकीचे असत्य आढळल्यास कोणतेही कारण न देता संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येणार आहे. धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, स्वतःचे ओळखपत्र, शारीरिक तपासणीत पात्र असल्याची पावती, तसेच जाहिरातीत प्रसिद्ध केल्याप्रमाणे धावण्याच्या चाचणीकरिता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांना शासकीय वैद्यकीय अधिकारी, नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. तसेच स्वतःचेही वचनपत्र सादर करणे आवश्यक राहील. सोबत जोडलेल्या परिशिष्ट 14, 15 प्रमाणे असे प्रमाणपत्र सदर केलेल्या उमेदवारांचीच धाव चाचणी घेण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांना धावण्यासाठी बूट जोडे, रनिंग शूज आवश्यक आहेत. तर बूट जोडे नसणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सदरची धाव चाचणीसाठी RFID base timing सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे. त्यात उमेदवाराचा धाव चाचणीचे रीडिंग हे सुरुवात, मध्य, शेवट अशा 3 टप्प्यात घेण्यात येणार असल्याचे प्रत्येक उमेदवाराने धाव चाचणीचा धाव पट्टीवरील सुरुवात, मध्य आणि शेवटी अशा तीनही ठिकाणी जाणे आवश्यक राहील. अन्यथा सदर उमेदवाराचा धावण्याचा वेळ रेकॉर्ड होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. सदरची धाव चाचणी RFID base timing सिस्टीमचा वापर करून त्यात RFID base BIB देऊन करण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवारास प्रत्येकी रक्कम 100 अनामत रक्कम जमा करावी लागेल. उमेदवाराची धाव चाचणी झाल्यानंतर RFID base BIB सुस्थितीत परत केल्यानंतरच अनामत रक्कम परत देण्यात येणार आहे. वनरक्षक गट क भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना तुम्हाला संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. धाव चाचणीसाठीचं ठिकाण लक्षात घ्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग टोल नाका, इगतपुरी, पिंपरी सदा जवळील हे असणार आहे. धाव चाचणीचा पत्ता आहे मुंबई इगतपुरी नाशिक राष्ट्रीय महामार्ग 3, पिंपरी सदो फाटा, इगतपुरी, ट्रॉपिकल रिस्ट्रिक्ट हॉटेलचा पुढे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, पिनकोड 422403. तर टीप मुलांनी इथे लक्षात घ्यायची आहे. जे पात्र उमेदवार नाशिक येथे येतील त्यांच्यासाठी धाव चाचणी ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठीचा ठक्कर बाजार बस स्थानक CBS आणि महामार्ग बस स्थानक मुंबई नाका येथून उमेदवारांचा स्वखर्चाने ST महामंडळाच्या बसेस उपलब्ध आहेत. सदर धाव चाचणीच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी इगतपुरी रेल्वे स्टेशन व बसस्टँडपासून पिंपरी सदा गावाकडे जाणाऱ्या ऑटोरिक्षा तसेच बस उपलब्ध असतात. इगतपुरी रेल्वे स्टेशन बस स्टँडपासून धाव चाचणीचे ठिकाण अंदाजे 6 किलोमीटर आहे. उमेदवार गुगल मॅपद्वारे खालील अंशांश व रेखांश टाकून सदर ठिकाणी पोहोचू शकतो. त्याचबरोबर उमेदवारांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
तर हे महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात घ्यायचे आहेत. वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 धुळे वनवृत्त धुळे पुरुष 5 किमी व महिला 3 किमी धाव चाचणीचे कार्यक्रम वेळापत्रक असं आहे. फक्त सोबत जोडलेल्या यादीतील पुरुष व महिला उमेदवारांसाठी याच उमेदवारांनी इथे येणं गरजेचं आहे. तर धाव चाचणीचं ठिकाण आहे 1/2/2024, वेळ सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत. सोबत जोडलेल्या यादीपैकी 1 ते 1000 आणि त्यानंतर 1001 ते 1362 यांचं स्केड्यूल हे 1 फेब्रुवारी तारखेला केलेले आहे. तर एकूण महिला उमेदवार 1362 आहेत. दुसरं 3/2/2024 सकाळी पुरुष, 3 तारखेला पुरुष आहेत, 1 तारखेला महिला उमेदवार आहेत. तर 3 तारखेला जे पुरुष आहेत तर 7 वाजेला पहिली बॅच असणार आहे 1500 विद्यार्थ्यांची, 10 वाजेला दुसरी बॅच असेल 1500 विद्यार्थ्यांची आणि 2:30 वाजेला तिसरी बॅच असेल 624 विद्यार्थ्यांची. असे 3624 पुरुष उमेदवार या प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत. सोबत हे जोडलेले सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर हे वचनपत्र तुम्हाला द्यायचं आहे तुमच्या स्वस्वाक्षरीने. वचनपत्र तुम्ही इथनं प्रिंट घेऊ शकतात व शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला त्याच्याही फॉर्मॅट दिलेला आहे. नोंदणीकृत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं हे तुम्हाला घ्यायचं आहे. MD MBBS असेल किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे डॉक्टर असेल त्यांच्याकडनं तुम्ही हे घेऊ शकतात. त्याचबरोबर टायमिंग आणि तुमच्या नावासमोर डेट आणि टायमिंग इथे दिलेलं आहे, तर ह्या लिस्टमधनं ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ही PDF मिळवण्यासाठी आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन करू शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आपण ऑलरेडी दिलेली आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.